हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ करण्याचं कारण असं की आज माझ्याकडे एक बघा पाच ते सहा वर्षाच्या मुलीचा म्हणजे एक फ्रॉक म्हटले शिवून द्या आणि त्यानंतर म्हणजे साडी दिली होती त्यांनी, तर त्यामध्ये त्यांना एक सलवार आणि एक फ्रॉक त्यांच्या मुलीसाठी शिवून हवा होता. तर मी अशा पद्धतीने बघा फ्रॉक तयार केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा. तर मी इथं काय केलेलं आहे, पुढच्या साईडला आहे ना म्हणजे छान दिसावं, काहीतरी गेटअप यावं म्हणून मी इथं अशी फ्रिल तयार केलेली आहे. ह्याला बघा पिको केलेला आहे मी आणि अशा पद्धतीने फ्रिल तयार केलेली आहे. त्यानंतर स्लीव्ज तुम्ही बघू शकता, जे बाह्या आहेत ना भाई, तर भाई मी अशी उडती केलेली आहे, उडती भाई. छोट्या मुलींना बघा अशी भाई छान वाटते. तर हे अशा पद्धतीने उडती भाई केलेली आहे. इकडलं पण तुम्ही बघू शकता हे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर ना बॅक साईडला मी हे एक हुकलूक पट्टी केलेली आहे, म्हणजे ते कसं मुलींना डोक्यातून जायला वगैरे त्रास होत नाही, त्यासाठी मी अशा पद्धतीने हुकलूक पट्टी केलेली आहे. आणि ॲडजस्टमेंटसाठी म्हणजे फिटिंग कमी जास्त असेल त्यासाठी मग मी अशा पद्धतीने बेल्ट पण जोडलेले आहेत बघा. तर हा फ्रॉक तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. तुमच्याही म्हणजे साड्या वगैरे तुम्ही जर काही तुम्हाला कधी आवडत नसतील किंवा त्या यूज होत नसतील तर तुम्ही अशा पद्धतीने तुमच्या मुलींसाठी किंवा गिफ्ट देण्यासाठी पण तुमच्याकडे सिल्कमधल्या अशा साड्या असतील ना, तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच फ्रॉक तयार करू शकता. आणि इथं आहे ना माझ्याकडं म्हणजे साडीतले डायमंड होते बघा, तर मी इथं ते जॉईंट केलेले आहेत थोडं छान दिसावं म्हणून. तर तुम्ही ते इथं तुम्ही कसे तुमच्याकडं जे अवेलेबल असेल, समजा ब्रोच असतील किंवा पॅच असतील, ते पण तुम्ही इथं इथं अशा पद्धतीने लावू शकता. आता इथं मी एक फुल करून लावणार होते, पण ते कसं वरती फ्ली फ्रील आहे ना, त्यामुळे ते एवढं काय दिसत नव्हतं उठून, त्यामुळं मी नाही लावलेली फ्रील. तर ही फ्रॉक तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि घेर पण भरपूर आलेला आहे, तुम्ही बघू शकता, हे बघा घेर पण भरपूर आलेला आहे. तर आता याच्यानंतर ना मी याच साडीतल्या कापडाचं त्यांच्या त्याच्या मम्मीसाठी एक हे शिवणार आहे सलवार. तर हा फ्रॉक तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात तेही मला नक्की सांगा. तुम्हाला नवीन काय म्हणजे असं वाटत असेल की व्हिडिओमधून यावं तर तसंही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.